तू लॅपटॉप घेतल्यावरच अभ्यास करणार का तू?
अरे मी त्यांना बघून येईन, असं करीन, बघू बघून येईन, असं करीन, बघून येईन, असं करीन, असं करीन, बघून येईन.
तुला अभ्यासाचं पुस्तक वाचायला येत नाही आणि तुला कशाला बघून लॅपटॉपमध्ये अभ्यास करणार तू?
अरे मी ना असं करून इथं थांबणार आणि बघून येणार, असं करणार.
मग पुस्तकातलं बघून लिही ना नोटबुकमध्ये. पुस्तकात आहे ना, पुस्तकातलं बघायचं, नोटबुकमध्ये लिहायचं.
अरे मी पुस्तक आणि लॅपटॉप बघून येणार.
लॅपटॉप कशाला पाहिजे? नको ना लॅपटॉप तुला.
असंच पाहिजे ना लॅपटॉप.
अरे मी एवढी मोठी झाली तर मला साधा कोणी कॅम्प्युटर घेतला नाही, लॅपटॉप तर लांबची गोष्ट. आणि तुला या वयात लॅपटॉप पाहिजे? जर तू अजून स्कूलला पण जात नाही तनू.
असं. अरे तिथं सांगितलं लॅपटॉप पण तुझं नाच सांगितले.
ट्युशनच्या टीचरने लॅपटॉप सांगितलाय तुला आणायला?
हा, तिथे पण सांगितलं लॅपटॉप आणि दोघींना सांगितले.
ट्युशनच्या टीचरनं तुला सांगितला की तू नवीन लॅपटॉप घेऊन ये.
हा.
तुला वेगळा आणि दीदीला वेगळा.
हा.
उद्या विचारू का टीचरला मी?
ए बाबा आणते लॅपटॉप.
हां, आपण टीचरनं मागितलाय का लॅपटॉप तुला?
अरे माय लॅपटॉप पाहिजे म्हणजे.
तुला लॅपटॉप पाहिजे असं म्हण ना, टीचरचं कशाला नाव घेते मग?
अरे ते त्यांनी बोलले लॅपटॉप आणा उद्यापासून असं सांगितले ते त्याने.
टीचर टीचर कशाला लॅपटॉप मागत? तनू, टीचरकडे आहे लॅपटॉप ऑलरेडी.
माहित इथे माया पाहिजे, माया पाहिजे ते इथे.
हां, तुला कशाला?
माया लॅपटॉप नाही बीती बघायला.
अरे पण एबीसीडी वहीत लिहायचं असतं, लॅपटॉपमध्ये लिहितात का? को कोण लिहितं लॅपटॉपमध्ये एबीसीडी मला सांग बरं.
अरे माझी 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 ही तोती होती ना, तोती ही अशी तोती आणि लॅपटॉप घेऊन मला बघायला पण नाही देते.
कोण?
अरे तोती म्हणजे तोती होई अशी तोती मग ती बे बघायला एबीटी आणायचे.
अरे मग तुझ्याकडे किती पुस्तकं आहेत एबीसीडीची? दोन तीन आहेत का नाही?
नाही.
मग किती आहेत? दोन आहेत. हां, मग तू त्याच्यातलं बघायचं, नोटबुकमध्ये लिहायचं. तिथं पुस्तकात बघायचं, नोटबुकमध्ये लिहायचं. पुस्तकात बघायचं, नोटबुकमध्ये लिहायचं.
अरे अरे मम्मा, ता मी बघ इवन असा ना तू झालं तर गणपती पप्पा आणती तू दादा आणती इथं घे.
सगळ्यांचं आणू दे ना, तुला कशाला पाहिजे?
असं.
नाही.
असं पाहिजे.
नाही, तुला नाही लॅपटॉप. इथं मलाच भेटण झालाय, तुला कुठनं देऊ मी?
आया
मलाच मला भेटणं काय, मला कधी भेटलाच नाही ग.
येला येला
शाळा झाली, हायस्कूल झालं, कॉलेज झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, सगळं झालं, पण मला लॅपटॉप नाही भेटला तर नो.
आये आये मम्मा मा आपण आये मम्मा पण कधीही लॅपटॉपच नाही आणला.
नाही. लॅपटॉप नाही आणणार मी तुला, नको काळजी करूस तू.
पाहिजे मला लॅपटॉप.
नाही, लॅपटॉप लहान मुलं वापरत नाहीत ना? बघ, नाही म्हणते ती, नाहीत वापरत लहान मुलं लॅपटॉप.
वापरता ना? हा वापरता.
व नाही, त्यांचे कोणतीच लहान मुलं लॅपटॉप वापरत नाहीत. तू कुठं मग लॅपटॉप वापरतीस?
आहे दादाचे पप्पा
दा पप्पा वापरतात, त्यांचे पप्पा वापरतात, ते वापरतात का?
नाही पाहिजे.
नाही. तू मोठी झाल्यावर तुला मग घेऊया. तू ट ट्वेल्वला गेल्यावर. हां
आता.
हां, ट्वेल्वला गेल्यावर घेऊ.